राज्यात आज आपल्या विधिमंडळात देशाचे सरन्यायाधीश आले होते आणि सर्व शिष्टाचाराला धरून ज्यावेळेस मला बोलण्याची संधी मिळाली त्यावेळेस मी अप्रत्यक्षरित्या दोन सभागृह असून इथं एकच विरोधी पक्षनेता आहे ही भूमिका मांडली. त्याच्या आधी सकाळी सुद्धा महाविकास आघाडीनं या संदर्भात सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा, कारण एकीकडे हे सत्ताधारी लोक राज्यघटना, संविधान, लोकशाही, मग काळा दिवस आणीबाणी म्हणून मोठ्या बोंबा मारतात, बोंबा ठोकतात. प्रत्यक्षात लोकशाही कशी तुडवली जावी याचा सातत्यानं प्रयत्न त्यांच्याकडून होत आलेला आहे, होतोय आणि ते करत आहेत. आणि म्हणून या सगळ्या बाबीच्या माध्यमातून आम्ही एक लोकशाहीची बूज राखली जावी अशा प्रकारची भूमिका घेतलेली.
सर, काल एक उच्चस्तरीय चौकशी नेमली होती शिरसाटांच्या संदर्भातली, परंतु उदय सामंत यांनी उत्तर दिलेलं आहे का त्यांच्यावरती इन्क्वायरी लावली नाहीये, तर टेंडरवरती इन्क्वायरी लावली.
मला असं वाटतं सभागृहामध्ये टेंडर रद्द झालं ही भूमिका सरकारने, महसूल मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे. आणि त्यामुळे टेंडर रद्द झालं, टेंडरवर इन्क्वायरी काय करणार? परंतु आमची भूमिका अशी होती की जी संस्था आली हीच नोंदणीच नाही आणि ही नावावर आहे संजय शिरसाट जे मंत्री राज्याचे त्यांच्या मुलाच्या नावावर. साधं तुम्हाला महापालिकेचं एखादं नालीतलं कचरा काढायचा याचं दहा हजार रुपयाचं टेंडर असलं तरी तीन वर्षाचं I T R असलं पाहिजे असा दंडक आहे. परंतु ही संस्थाच नोंदणीकृत नाही, हिचा अर्ज मागच्या वर्षी आलेला आहे आणि मग अशा संस्थेला तुम्ही पात्र कसं केलं हा एक प्रश्न आहे. मग जे संजय शिरसाटांचे सुपुत्र आहे ते पासष्ट कोटीचं टेंडर टाकतात, जे पासष्ट कोटी सहा महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या ज्यावेळेस विधानसभेच्या, त्यावेळेस संजय शिरसाट यांच्या शपथपत्रामध्ये त्यांच्या मुलाचं उत्पन्न शून्य दाखवलेलं आहे. आणि मग ज्याचं उत्पन्न शून्य आहे ती व्यक्ती पासष्ट कोटी रुपये कशी भरणार? तिनं भले वीस लाख रुपये का होत ना डिपॉझिटचे कसे भरले, हा प्रश्न आम्ही उपस्थित केलेला आहे. अनेक बाबी आहेत त्याच्यामधल्या अटी शर्ती असतील, तीन वर्षाचं इन्कम टॅक्स असेल, सॉल्व्हन्सी असेल, टर्नओव्हर असेल, हे सगळे नियम गुंडाळले. आणि का गुंडाळले? तर ती संस्था, ती एजन्सी संजय शिरसाट यांच्या मुलाची म्हणून. आणि म्हणून ही उच्चस्तरीय समिती, उच्चस्तरीय समिती मला असं वाटतं राज्यस्तरावरचा सेक्रेटरी याचा प्रमुख असतो.
आणि कोणती समिती फक्त एका अँगलने विचार करत नाही, या अँगलसाठी समावेश असणारे सगळ्या बाजूचे विचार करत असतात. मुख्यमंत्र्याच्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि ही उच्चस्तरीय समिती लवकरात लवकर कार्यरत हो, लवकरात लवकर तिनं चौकशी करा अशा प्रकारचं निश्चित भूमिका ठेवतो.
सर, मोर्चा चिघळला होता सकाळपासून मीरा भाईंदरचा, कसं बघता याकडे?
हे बा, मीरा भाईंदरचा मोर्चा ही काय, आता तुम्ही आणीबाणीविषयी बोलता, परवाच्या मोर्चाला तुम्ही परवानगी दिली दिली पाहिजे, गुजराती बांधवांच्या मोर्चाला काही हरकत नाही. माझ्या माहितीवरून तो मोर्चा आता अनधिकृत परवानगी न घेता निघालेला आहे आणि मग त्या मोर्चाच्या नंतर ज्या ज्या घटना घडल्या म्हणून त्या भागातील सगळ्या सामाजिक संघटना, विशेषतः राजकीय नव्हता तो, फक्त महाराष्ट्र एकीकरण का मराठी एकीकरण समिती तिथली आहे त्यांनी आयोजित केला होता. त्याला पोलीस आयुक्तांना परवानगी दिलेली नव्हती. पोलीस आयुक्तांना काल दिवसभर अनेक मराठीसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, संस्थांना पावबंद करण्याच्या नोटिसा दिल्या. ही हुकुमशाही आहे सरकारची. कोण तो पांडे नावाचा पोलीस कमिशनर आहे, त्यांनी अशा नोटीस दिलेल्या आहे. ह्या नोटिसा चुकीच्या आहे. मोर्चा काढायला परवानगी द्यायला पाहिजे होती. आणि शेवटी ज्यावेळेस तुम्ही एखादा चेंडू जेवढा दाबाल तेवढा तो उत्स्फूर्तपणे वरती येत असतो, तसं त्या मीरा भाईंदरमधील मराठी बांधवांनी आपली एकी दाखवलेली.
मंत्री प्रताप सरनाईक यांना तिकडे जावं लागलं.
सरनाईकांवर काय काय फेकलं तिथं जरा तुम्ही जाऊन माहिती घ्या. सरनाईकांचं स्वागत तिथं कशाने झालं, कोणत्या वस्तूंनी झालं आणि त्यांना तिथं थांबता आलं का, माहिती घ्या. मी मला असं वाटतं असं सगळ्या कॅमेरासमोर असं बोलणं चुकीचं होईल, परंतु त्यांचं स्वागत अतिशय यथायोग्य पद्धतीनं मोर्चेकऱ्यांनी केलं एवढं मला माहिती आहे.
व्यापाऱ्यांच्या दबावामुळे मोर्चाला परवानगी दिली नाही असं तिथे सांगितलं जातं.
हे पण मला असं वाटतं आपण लोकशाही राज्यात राहतो, जसं त्यांना व्यापाऱ्यांना मोर्चा काढायचा अधिकार आहे तसा सामान्य माणसाला सुद्धा मोर्चा काढायचा अधिकार आहे. परंतु आम्हाला असं कळालं की हे सगळे व्यापारी सत्ताधारी पक्षाचे समर्थक असताना आणि मराठी बांधव सगळे विरोधी पक्षाचे समर्थक आहे असं म्हटलं जातं, पण आम्ही त्याच्यात भेद मानत नाही, सगळे मराठी एक मानतो. आणि म्हणून जाणीवपूर्वक हा मोर्चा होऊ नये असा प्रयत्न पोलीस प्रशासनाने केला, परंतु मराठी बांधव अशा प्रशासनाला पुरून उरणारे असतात, ते मीरा भाईंदरला सुद्धा पुरून उरलेले.